गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील श्री संत सेना नाभिक समाजाच्या वतीनं नाभिक समाजाचे अध्यक्ष सुनील इंगळे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी नाभिक समाजातील सर्व समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. इचलकरंजी शहरातील नाभिक समाजाच्या वतीनं विविध उपक्रम हाती घेतले जातात. इचलकरंजी शहराचे नाभिक समाजाचे शहराध्यक्ष सुनील इंगळे यांचा वाढदिवस नाभिक समाज वाढदिवस गौरव समितीच्या वतीनं विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. शहरातील विविध भागांमध्ये सुमारे 200 झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं. तसंच वृद्धाश्रमात जाऊन वृद्धांना धान्य, खाऊ, ब्लँकेट वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर आरोग्य शिबिरही घेण्यात आलं. रुग्णांना फळं वाटप करण्यात आलं. एक झाड एक मूल याप्रमाणे प्रत्येक नागरिकांनी हे झाड लावून जगवायचं आहे. येणाऱ्या पिढीला आपण काहीतरी देणं लागतो, या अनुषंगानं वृक्षारोपण करण्यात आलं आहे. सुनील इंगळे यांच्या वाढदिवसानिमित्त शहरामध्ये असे विविध कार्यक्रम घेण्यात आले. सुनील इंगळे यांनी अध्यक्षपदाचा पदभार घेतल्यापासून समाजोपयोगी कामं केली आहेत. नाभिक समाजातील कोणाच्याही अडीअडचणीला धावून जाणारा कार्यकर्ता म्हणजेच सुनील इंगळे. तर संध्याकाळी विक्रमनगर परिसरात असलेल्या संत सेना नाभिक समाजाच्या हॉलमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. यामध्ये गोरगरीब विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तकं आणि दप्तर वाटप करण्यात आलं. तसंच रांगोळी स्पर्धा घेण्यात आल्या. विजेत्यांना विविध मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक आणि बक्षीस देण्यात आलं. यावेळी सुनील इंगळे यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. तसंच सुनील इंगळे नाभिक समाज वाढदिवस गौरव समितीचे सर्व पदाधिकारी आणि शहरातले राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.